मातांनो आणि उपस्थित बंधूंनो, आज एवढ्या भर दुपारी देखील तुम्ही उन्हात या छोट्याशा सभेसाठी आलात, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते. मी तुमचा जास्त वेळ घेत नाही. जेवण झालं नसेल तर बायकांना एक भाकरी कमी बनवली तर तुम्ही मला माझ्या नावाने उद्या दिवशी करा. पण निवडणूक आहे, निवडणुकीचा वारा वाहतोय. सात मेला मतदान आहे आणि मागच्या दोन वेळेस भाजपला तुम्ही मतदान केलं, पण भाजपने तुमचा विश्वासघात केला, भाजपने तुम्हाला धोका दिला, दोन वेळा तुम्हाला फसवलं, गंडवलं, भूल थापा सांगितलं, जादूटोणा केला की महागाई कमी होईल, की नोकरी मिळेल, की सिलेंडरचा भाव कमी होईल, की रेशन दुकानात माल मिळेल, पाणी मिळेल, हे सगळं सांगितलं. तुम्ही विश्वास ठेवला. तुमची चूक नाही आहे, मी पण केलं असतं तेच, पण माझ्या रक्तात काँग्रेस आहे तर मी ते त्यांच्या भूलथापावर फसणार नाही, त्यांची मत ओळखणार. पण तुम्हाला त्यांनी फसवलं आणि तुम्हाला वाटलं आता शेतकरी आहेत, महिला आहेत, तर सरकार म्हणजे मायबाप असतं आणि तुम्ही त्यांच्याकडे तुम्हाला वाटलं ते काहीतरी करतील. दहा वर्ष काहीच केलं नाही भाजपने तुमच्यासाठी, काहीही केलं नाही. शेतकऱ्यांना हमी भाव मिळाला नाही पिकांचा, पाणी मिळालं नाही, महिलांना डूल मिळालं नाही, रेशन दुकानात माल नाही, महागाई दुप्पट तिप्पट वाढली.